पक्षाच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं जातनिहाय जनगणना ही दोन हजार अकरा पासून रखडलेली आहे. ती जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. त्याचप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन आणि दरमहा मानधनवाढीची भरघोस मानधनवाढीचे आश्वासन माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, माननीय देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांनी आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाला दोन वर्ष होऊन सुद्धा अद्यापही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शनचा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजुरात दिलेला नाही आहे, मानधनवाढीचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला नाही. हो, दोन वर्षापासून हे मुद्दार सरकार फक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आश्वासन देत आहे. त्या आश्वासनाच्या विरोधात आज हे आंदोलन असून जर या येणाऱ्या मंत्रिमंडळ निर्णयात जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विषयी आणि जातनिहाय जनगणना झाली नाही तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बालविकास मंत्री यांच्या घरावर आंदोलन करून किंवा जिथे जिथे ते जिथे जिथे जातील तिथे तिथे त्यांचा घेराव करण्याचा इशारा या आंदोलनाद्वारे देण्यात येतो. हो.
ते बंद कर, व्हिडिओ बंद कर.